एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील पारेगाव खुर्द या ठिकाणी गावगोठा प्रकल्पाचा दिमागदार भूमिपूजन सोहळा पार पडलाय. बाप कंपनीच्या माध्यमातून गावगोठा प्रकल्प आता पुढे येतोय. बाप कंपनीच्या अविश्वसनीय यशानंतर आता शेतकरी पुत्र रावसाहेब घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता निमोन तळेगाव भागातील सोळा गावातील शेतकरी तसेच तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, बाप कंपनीचे आधारवड रामनाथ घुगे आणि उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते गावगोठा प्रकल्प फाउंडेशनचा भूमिपूजन सोहळा दिमागदार पद्धतीनं पार पडलाय. तर या कार्यक्रमात शेतकऱ्यांना मार्गदर्शनही केलं गेलंय. गावगोठा हा प्रकल्प संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावासाठी दिशादर्शक ठरणार आहे, असे गौरवोद्गार नीलमताई खताळ यांनी काढलेत.
गाव गोठा नावाचा हा जो प्रकल्प आपण राबवतोय त्याचा आम्ही एक स्टेक किंवा एक पार्टनर असं म्हणता येईल असं आमची एक संस्था आहे रोमिफ इंडिया, जी आता सगळ्या देशामध्ये काम करते. रिसिड्यू फ्री आणि ऑर्गेनिक, ज्याला आपण सेंद्रिय म्हणतो, याचा प्रचार आणि प्रसार आम्ही करतो आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या आपल्या जिल्ह्यांमध्ये अशा शेतकऱ्यांना एकत्र आणणं, त्यांचा गट करणं, त्याचप्रमाणे त्याचं प्रमाणीकरण करणं आणि त्यांना मार्केटिंगमध्ये मदत करणं असं काम आम्ही करतोय. गाव गोठा ही जी संकल्पना आहे ही फार मोठी संकल्पना आहे. खरं तर आज तुम्ही सगळे जमला आहात. आज सगळं हे चित्र पाहून मला स्वदेश नावाचा एक चित्रपट आहे त्याची आठवण येते आणि त्याचा जो नायक त्याच्यामध्ये शाहरुख खान होता, त्याच्याऐवजी आज मला रावसाहेब घुगे दिसत आहेत. तर एक फार मोठं चित्र या माळरानावर उभं करण्याचं काम हे रावसाहेब घुगे साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब जे आहे, आता तुम्ही सगळे बाप कंपनी म्हणजे कुटुंब आहात आणि या कुटुंबाचा आम्ही सुद्धा आता एक सदस्य आहोत. आणि ह्या गावगोठा जो प्रकल्प राबवणार आहोत त्याच्यामध्ये एकतर आपण गोपालन करणार आहोत, त्याचप्रमाणे गोपालनाचं जे येणारं दूध आहे त्या दुधावर आपल्याला जर चांगलं त्याची प्रत निर्माण करायची असेल तर टी एम आरचा प्रोजेक्ट इथं राबवला जाणार आहे. ते दूध संकलन केंद्र इथं उभं राहणार आहे. त्याचप्रमाणे इस्रायलच्या धर्तीवर चेरी फार्म नावाचे एक इस्रायलचे चेरी शिरॉन म्हणून आहेत, तर त्यांचं इस्रायलमध्ये नेगेव वाळवंटामध्ये फार मोठं काम आहे, जिथं आपले केंद्रीय कृषी मंत्री जाऊन त्यांनी तो प्रकल्प पाहिला होता. तर त्या धर्तीवर आपण इथं सगळे बऱ्यापैकी पॉली हाऊसेस असतील किंवा कमीत कमी पाण्यावर जे पिकं आपल्याला घेता येतील त्या पिकं आपण इथं रेसिड्यू फ्री आणि सेंद्रिय पद्धतीने घेणार आहोत. आणि त्याचं संकलन करण्यासाठी किसान कनेक्ट नावाची जी कंपनी आहे, आज जी महाराष्ट्र राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम करते, तर ह्या किसान कनेक्ट नावाच्या कंपनीचं इथं प्रोक्युरमेंट सेंटर किंवा परचेस सेंटर इथं उभं राहणार आहे.
सगळ्या ग्रामपंचायती, सगळे सरपंच, सगळे शेतकरी मिळून पाणी वापर संस्था असतील किंवा वॉटर युजर ग्रुप असतील, हे सगळे करून त्या पाण्याच्या संदर्भात काम करणार आहोत. राहिला पुढचा विषय, त्याच्यानंतर जे आहे शेतीवरती, तर ते ऑर्गॅनिक फार्मिंग, नंतर विषमुक्त शेती, या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि टी एम आर जे पशुखाद्यासाठी जे बोलतायत, तर मागच्या आठवड्यात मी तळेगाव वगैरे ह्या भागात फिरलो, तर खूप मोठ्या प्रमाणात मका पिकून आता कुठे भरायचं काम चालू होतं. तर मकासाठी मका सगळी जनावरं आहेत, त्या जनावरांना टी एम आर मिळेल, त्याचं दूध दूधही सेंद्रिय असेल, म्हणजे टी एम आर पुरवतानाच तो सेंद्रिय पुरवायचा आहे. अख्ख्या देशात, जगभरात आजपर्यंत कुठेही सेंद्रिय दूध बोललं जात नाही. सेंद्रिय भाजीपाला बोलला जातो, सेंद्रिय धान्य बोललं जातं, पण सेंद्रिय दुधाची संकल्पनाही आता आपल्या या सोळा गावातूनच सुरू होणार आहे. आणि हे सगळ्यात मोठं म्हणजे भारतातलं सगळ्यात चांगलं काम तुमच्या या बाप कंपनी आणि आजूबाजूची सोळा गावं इथून होणार आहेत.
मी राष्ट्रीय सल्लागार आहे ग्रँट थॉर्नटन कंपनीसाठी आणि आम्ही राज्य सरकार किंवा केंद्र सरकारसाठी विकास कामासाठी वेगवेगळे प्रकल्प जे जागतिक बँकेकडून आपण अर्थसहाय्य किंवा एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून एखाद्या थीमवरती विचार करून आपण हे प्रकल्प सादर करत असतो आणि हे प्रकल्प बनवणे आणि हे प्रकल्प राबवण्यासाठी यंत्रणा उभी करणे यासाठी आमची ग्रँट थॉर्नटन कंपनी मदत करत असते. मागील दोन तीन महिन्यापासून रावसाहेब घुगे त्यांची टीम आम्ही या गावगोठा संकल्पनेवर किंवा इतर जे प्रकल्प आहे सोळा गावांमध्ये पाणी पुरवठा वगैरे याच्यावरती मंथन करत आहोत. आज प्रत्यक्षात या गावगोठ्याला घुगे साहेबांनी सुरुवात केली आहे, त्याबद्दल अभिनंदन. आजचा दिवस माझ्यासाठी खूपच चांगला आहे. आज माझ्या मुलीचा पण वाढदिवस आहे आणि या अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्पाची पण सुरुवात होईल.
त्याबद्दल मला हा दिवस खूप आठवणीत राहील.
सर परदेशात राहून त्यांना जी संकल्पना सुचू शकते, तर आपण आपल्या गावात राहून, आपल्या भागात राहून आपल्याही तरुण पिढीला अशा संकल्पना सुचल्या पाहिजे आणि त्या संकल्पनेतूनच सरांना सगळ्यांनी सहकार्य करावे अशी मी सर्वांना विनंती, कळकळीने विनंती करेल. कारण की सर आज काही जे स्वप्न बघताय हे स्वप्न फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित नसून येणाऱ्या प्रत्येक पिढीला त्याचा खूपच फायदा आहे. आज जे काही आपण बघतो की I T कंपनीसाठी पुणे, मुंबई, बाहेरच्या देशात जातात, ते गेल्यानंतर नक्कीच सर इथले आई वडील मुलं तिकडे असल्यामुळे ते एकटे राहतात. सरांनी त्यासाठी खूप प्रयत्न केलाय की दोन अडीच वर्षापूर्वी जे I T company चालू केली, नक्कीच पुण्या मुंबईसारखा पगार नसला पण जो काय पगार सर देत आहेत तिथे स्वतःच्या आई वडिलांजवळ राहून मुलं जॉब करताय हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सरांच्या संकल्पनेत अजून एक गोष्ट खूपच छान आवडली की जे काय पॉली हाऊसमध्ये शेती केली जाते, खरोखर ह्या पॉली हाऊसचं सर खूप महत्त्व आहे. मी अशीच सावरगाव पिंपळगाव माथ्याला लग्नासाठी गेले तर येताना सावरगाव तळमध्ये पॉली हाऊससाठी त्यांनी रेड येल्लो सिमला तर त्याचा एक प्रोजेक्ट बघितला, खरंच खूप छान. अशा जर शेती आपण केल्या तर त्या रेड येल्लोमध्ये एका वर्षात तीस पस्तीस लाखाचं चाळीस गुंठ्यामध्ये उत्पन्न निघतं. खरोखर खूप काळाची गरज आहे. ह्या सर्व गोष्टींचा म्हणजे प्रत्येकाने विचार करून आपण त्याचा विचार करून सुधारण्याचा प्रयत्न केला असता, आपण जे म्हणतो ना की माणसाची पारख माणसाच्या अंगणापासून होती, तशीच आपण स्वतःची सुरुवात स्वतःच्या घरापासून आणि स्वतःच्या गावातून करावी ही माझी कळकळीची विनंती राहील. कारण की पैसा कितीही बाहेरच्या देशात किंवा बाहेरच्या शहरात जाऊन कमवला त्यापेक्षा स्वतःच्या घरी राहून जे काही आपण दोन पैसे कमवू त्यातच नक्कीच सगळ्यांना आनंद राहील. आणि सरांच्या ह्या कार्यासाठी मतदारसंघाचे आपले लाडके आमदार अमोल भाऊ खताळ, सगळे तर मला म्हणतात तुम्ही भाऊ म्हणू नका, पण मला ते आता पाठ झाले की अमोल भाऊ खताळ त्यांच्याकडनं तर शुभेच्छा राहतीलच, तसेच विशेष करून जसं लाडक्या बहिणींसाठी लाडके भाऊ, तसं सर तुमच्यासारखी तुमच्यासाठी ही लाडकी बहीण सुद्धा माझ्याकडनंही हे सहकार्य तुम्हाला नक्कीच राहील.
गावगोठा संकल्पनेतून प्रत्येक गावामध्ये असलेल्या बेरोजगार लोकांना रोजगार मिळणार आहे, त्यांना पगार मिळणार आहे. त्याचबरोबर त्या प्रत्येक गावामध्ये असलेल्या वृद्धांना एक स्वाभिमान नावाची सोसायटी आम्ही तयार करतो, त्याला आपण वृद्धाश्रम बोलूया. तर त्यांना स्वाभिमानाने जगण्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत आपण सपोर्ट करणार आहोत. याचबरोबर अत्याधुनिक फार्मिंग करून ऑर्गॅनिक फार्मिंगचा प्रचार प्रसार करणार आहोत. शेतकऱ्यांना ज्या गोष्टी विकायला त्रास होतो त्या गावगोठा या स सं कंपनीमार्फत त्या विकल्या जातील. शेतकऱ्यांना ज्या गोष्टी विकत घ्यायच्या आहेत त्या गावगोठा या संकल्पनेमार्फत त्यांना विकत घेता येईल. प्रत्येक गावामध्ये असे गोठे असतील, गावगोठे असतील, म्हणजे ट्रेनिंग सेंटर असतील, डेमो प्लांट्स असतील आणि त्यातून त्या त्या गावातले शेतकरी त्याचं अनुकरण करून त्या प्रकारचे प्रयोग त्यांच्या शेतीमध्ये करू शकतात आणि त्याचा जो उत्पन्न तयार झालं आहे ते गावगोठ्यामार्फत आपण अनेक ज्या टायअप कंपनी आहेत आणि एव्हाना आपण ते दुबई, एशिया, बाहेरच्या देशांमध्ये एक्सपोर्ट करणार आहोत. तर ह्या सगळ्या संकल्पना एकत्र आणण्यासाठी आपण प्रत्येक गावामध्ये काही टीम्स तयार करतोय आणि त्या प्रत्येक टीम वेगवेगळे प्रयोग राबवणार आहेत, वेगवेगळ्या कंपन्या हँडल करणार आहेत. खऱ्या अर्थाने हे सोळा गावं स्वयंपूर्ण होत आहेत आणि हे जरी एक स्वप्न वाटत असेल तर हे शंभर टक्के सक्सेस करण्याची क्षमता आपल्या गावाकडल्या तरुणांकडे आहे आणि याचं उदाहरण आम्ही बाप कंपनीच्या मार्फत दाखवलेलंच आहे. मला खात्री आहे की गावगोठाही हा शंभर टक्के सक्सेसफुल होईल.
कधी अ, म्हणजे किती कालावधी लागणार आहे याला संपूर्ण पूर्ण व्हायला?
आम्हाला निमोण आणि तळेगाव गटासाठी आम्ही तीन वर्षामध्ये या सोळा गावामध्ये सोळा गावगोठे उभे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला गावगोठा उदाहरणार्थी पारेगावमध्ये होतोच. पुढच्या सहा महिन्यात आपण त्याचं उद्घाटन करू आणि त्यावेळेस आपल्याला खरं हे कशा प्रकारे असेल हे लोकांना प्रत्यक्षरित्या बघता येईल. त्यामुळे पुढच्या तीन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये आपण इथे बरेच प्रयोग करू आणि ते प्रयोग गावोगावी आपण रेप्लिकेट करणार आहोत.
साधारणपणे याचा डेव्हलपसाठी किती खर्च येऊ शकतो याला?
प्रत्येक गावगोठ्याला साधारणतः तीन ते चार कोटी एवढा खर्च येऊ शकतो. पण हा जो पैसा आपण बऱ्याचशा government schemes, N G Os आणि सी एस आर फंड आणि आपल्या लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने उभा करत आहोत. तर स्टेप बाय स्टेप गेलं तर हे सगळं सहज शक्य आहे, जरी हा पैसा खूप मोठा वाटत असला तरी. आणि लोकांना फक्त सकारात्मकरित्या याच्यात सामील होण्याची गरज आहे.
या निमित्तानं तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
मी या निमित्ताने शेतकऱ्यांना सांगेल की आता बदलण्याची वेळ आली आहे. आपण पाण्यासाठी रडतोय, पण इस्रायलसारखा देश जर पाण्यावरती मात करू शकत असेल आणि वाळवंटात शेती करत असेल तर आपल्याला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडतोय. आपण गावोगावी पाणी वाटप समिती तयार करणार आहोत. प्रत्येक गावामध्ये कंट्रोल्ड फार्मिंग म्हणजे आपण लोकांना शंभर टक्के ठिबक सिंचनावरती जाण्यास प्रेरित करणार आहोत. उपसा सिंचन बंद करण्याचे आपण प्रयत्न करणार आहोत. आणि मला असं वाटतं की हे जे आम्ही सगळं बोलतोय ते सहज शक्य आहे आणि ते होऊ शकतं. त्याचं उदाहरण आम्ही स्वतः करून दाखवत आहोत पारेगावमध्ये. त्याचं अनुकरण बाकीच्या गावांनी करावं.
सर्वप्रथम तर मी आपल्या रावसाहेब घुगे पाटलांची व सगळ्या ग्रामस्थांची पारेगाव दिलगिरी व्यक्त करतो. आज मला एक महत्त्वाच्या बैठकीसाठी दिल्ली येथे जाण्याचं असल्यामुळे कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही, परंतु मी आत्ता कार्यक्रमाच्या आधी आपल्या बाप कंपनीमध्ये त्यांच्याकडून जो काही गावगोठा जी संकल्पना त्यांनी आणलेली आहे त्याची माहिती करून घेतली आणि निश्चितच आपले रावसाहेब जे आहेत त्यांचं आपल्या भागासाठी जे काम चाललं आहे ज्या बाप कंपनीच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी आपल्या संगमनेर भागातील पंचक्रोशीतील लोकांना, तरुणांना रोजगार देण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेल. येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना खूप त्रास देण्याचा प्रयत्न या भागामध्ये होतोय, वेगवेगळ्या पद्धतीने त्रास दिला जातोय, पण ते आज खंबीर उभे राहिलेत. आणि माझी आपल्या सगळ्यांना या माध्यमातून विनंती राहील का संगमनेर मतदारसंघाचा प्रथम नागरिक म्हणून मी तर रावसाहेबांबरोबर आहेच, तुम्ही सगळ्यांनी आज जे सोळा गावांसाठी ते जो प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करताय त्या सोळा गावच्या लोकांनीसुद्धा त्यांच्याबरोबर सहकार्य त्यांना केलं पाहिजे. ज्या गावगोठा संकल्पनेत आज डोंगराच्या लगत वयोवृद्ध नागरिकांसाठी वृद्धाश्रमाची त्यांची संकल्पना आहे, गिरगाईचं सुद्धा त्यांची संकल्पना आहे, त्या माध्यमातून प्रत्येक हाताला रोजगार देण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे, एक माणूस ज्या पद्धतीने आत्मनिर्भर झाला पाहिजे. आज हा भाग आपला गेल्या कित्येक वर्षापासून पाण्यापासून पाण्यापासून वंचित ठेवला गेला होता. आज त्या भागातसुद्धा लवकरच सुजलम सुफलम आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय. तसेच रावसाहेबसुद्धा आज एवढी मोठी डेअरिंग करताय, त्यांचं खरंच म्हणजे कौतुक करावंसं वाटतं का आज एवढा मोठा उच्च शिक्षित माणूस परदेशात ऐशोआरामात जिंदगी आयुष्य जगू शकत होता, परंतु आपल्या भागातील आपल्या तरुणांसाठी, आपल्या मायबाप जनतेसाठी करण्याची त्यांची तळमळ बघून आज ज्या पद्धतीने त्यांनी गायगोठा संकल्पना आणली आहे त्याला मी माझ्या वतीने खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचीसुद्धा पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो का यापुढील आपल्या भागातील जो कार्यक्रम असेल त्यावेळेस निश्चित मी माझा प्रयत्न राहील का आपल्याला उपस्थित राहून तुमच्या सर्व पुढील वाटचालीसुद्धा खूप शुभेच्छा देतो. आणि एक तुम्हाला शब्द देतो का तुमच्यावरती जे काम तुम्ही करताय त्या कामाला जे कोणी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील तर तुमच्या पाठीशी नाही म्हणणार मी, तुमच्याबरोबर मी स्वतः उभा राहील. त्यामुळे अजिबात तुम्ही काळजी करू नका.
गावगोठा फाउंडेशन प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, निमोणचे सरपंच संदीप देशमुख, मनीषा देशमुख, शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, भाजपचे प्रकाश सानप, भीमराज चत्तर, गणेश दिघे, किसन चत्तर आदींसह गावगोठा प्रकल्पाचे पार्टनर डॉक्टर प्रशांत नाईकवाडी, रावसाहेब बेंद्रे, जयसिंग पवार, पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, महिला भगिनी, द बाप कंपनीतील विद्यार्थी तसेच संपूर्ण स्टाफ, पारेगाव खुर्दचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी निमोणगावचे सरपंच संदीप देशमुख यांच्या पत्नी मनीषाताई देशमुख यांच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचंही आयोजन केलं गेलं. सुखदेव गाडेकरसह Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.